नमस्कार मित्रांनो, आपलं बळीराजा ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आपण शेतात आहे मित्रांनो. आता जेवण बिवण झालं आहे, आपलं खत संपलं होतं, खत टाकायचं काम चालू होतं ऊसाला, तर संपलं आहे. तर ते आता घरी आणायला गेलं आहे ट्रॅक्टर खत. तर तुम्हाला ऊसाला कसं खत टाकतो ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आज शेतामध्ये काय मित्रांनो, आपलं असेच कामं चालू राहतात शेतातले. तर आपला नेहमी ब्लॉग पाहण्यासाठी मित्रांनो ब्लॉगला सबस्क्रायबर करा चॅनलला, आहे का नाही. चला आता पुढचं तुम्हाला कार्यक्रम दाखवतो मी, ट्रॅक्टर आल्यानंतर कसं खत कालितो, कसं टाकतो ऊसाला. चला पुढचं बघा खत कसं टाकतो आपण ते. खत कालाचं काम चालू आहे मित्रांनो आमचं. हे मळी मिक्स खत आहे आणि याच्यामध्ये निळ्या बॅगमध्ये कोंबडी खत आहे. तर असं दोन्ही खत मिक्स करायचे कामं चालू आहे. हे बघा आमचा रफिक सेट आहे आणि तिकडे महिला खत टाकतात, ते बघा ते तिकडे खत टाकायचं काम चालू आहे ऊसाला. आता हा ऊस तुटून दहा पंधरा दिवस झाले मित्रांनो, दहा एकर ऊस आहे. आता याला आपल्याला पहिलं खत टाकायचं आणि उद्याच्याला आपण त्याची बगल्या फोडणार आहे. बगल्या फोडून मग आपल्याला पाणी द्यायचं आहे त्याला. त्या अशा पद्धतीनं आमचं काम चालू आहे मित्रांनो शेतामध्ये. हे बघा तिकडे ती लोक ऊस आहे, तिकडे तो बांध दिसतो, ते लिंबा लोक, ती लोक ऊस आहे. हे असं ऐकून. आणि खाली आपली मोसंबीची बाग आहे, ती बा ती मोसंबीची बाग आहे. तिकडे आप्पा आमचा काट्याने येऊन टाकू राहिला आहे. हे असे आमचे कामं चालू आहे शेतीचे, सकाळपासून चालू आहे, है ना,
तुम्ही कुठे गेले?
सकाळपासून चालू. पाच मिनिटात ते ढेपड चांगलं फोडलं, त्याच्यात लय केवढं ढेपड आहे त्याच्यात राफे इकडं ते ढेपड चांगलं फोडा ना ती.
घरी नव्हते.
चाल तुला तेवढं हलकं काम दिलं तर तू बी बसला इकडे.
हलकं काम हलकं आहे काही
मग तुला वायचं काम सांगितलं का आज?
नाही, हलकं काम आहे का ते?
मग निघल तू पसरून निकळ, त्याला मिक्स करायचं खत.
काम केलं पुरं तर ते काम केलं पुरं तर
काम केलेलं पुरत. मग देत नाही नेऊन त्याला टोपल्या टोपल्या, मग पाय कशी मजा आली असती.
हा भाऊ, त्या दिवशी काय नाही वाटलं भाऊ, पण आज ना मला ना लगेच पाणी
हां
हे मग हात आहे का हात कन कन गेले मग आज
चालत नाही. त्या दिवशी एवढं खत टाकल्यावर बी नाही आला, पण आज ना पायाने चालच नाही वाटणार.
हात हात करून आज मोकळं वावरात खतेन मग आज
हा, ते मग त्या मोकळा असा ना का, पण ते जागीच असला का मग काही नाही वाटत.
मग जागी आणून देत होता ना तुम्हाला,
हा, आणून देतात.
पण आणून द्यायला हे काय जमलं असतं तुम्हाला? त्या का कडाला एका गोणीत काही बेतलं असतं तुमची घमिली.
ते आज काय दादा ना.
बायाचा आता त्या दिवशी मला काही नाही वाटलं ना हो.
तिघी जणी होते त्या दिवशी,
हा, तीन
तीन जणी होत्या आणि तुम्हाला सांगतो
तर डबल आहे असा अजून.
जणी आता भाऊ, पण मग आपण काय थोडं बी दिलं होतं का त्या दिवशी बी?
हम्म
त्या दिवशी मग देतील मी.
मग
त्याचे ढेपड फोडा जातं चांगली, ती बारीक निरीक कर त्याला. त्या कोंबडी खातातले ढेपड आहे त्याच्यात, याच्यात नाही मळीमध्ये कोंबडी खातात ज्यादा ढेपड आहे.
ते बिलेट कुठं टाकलं पहिलं तो?
कुठं पड कोण काढ पण डिगीत टाकलं.
आता याला चांगलं ठुई, नाही तर बिलेट राहायची नाही आपल्याला दोरे कापायला. इकून इथं लोक आणलेलं एक टाकी ती वरचं,
वरच तिकडे पुढे गेलं ना ते बाया तिथलं गेलं, ते भरून ठेवलं का तिथलं गेलं.
म्हणजे वरच्या साईड बी
हा
मग थोडं राहिलं समजा, एवढ्या गोण्यात होईन मग, आहे की नाही?
हा, म्हणूनच मग अंदाज केला म्हणून
म्हणजे तिकडे टाकून मग तिकडे टाकता येईल. जरा उरलं इथून तिथून भरता येईन गोण्यात, तिकडे टाकून तिकडे नेता येईन ना मग. असं करलं हे असं चालू आहे मित्रांनो आमचं खत टाकायचं काम. आमचे रोजचे उद्योग आहे मित्रांनो शेतामधले, आपण ह्या ब्लॉगच्या माध्यमातून टाकत असतो. तर ब्लॉग जर आवडला मित्रांनो सबस्क्राईबर करा.
अंड अंड कोंबडीच खातात अंड.
हम्म, कोंबडीच खातात अंड, खरंच आहे ना मग.
हे पण खरंच ना, मी ते अंड निघलं कोंबडीच खातात.
<laughs> तर असे ब्लॉग असते मित्रांनो आपले. ब्लॉगच्या चॅनलला आपल्या सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा, ठीक आहे नाही? नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी असे उद्योग चालतात. तिकडे मोसंबीच बाग आहे आपले एक हजार, इथे ऊस होता दहा एकर आपला, आता तुटून गेला एक दहा बारा दिवसामध्ये. आता मोसंबीला पण आपल्याला उद्या पाणी सोडायचं आहे, की नाही? चला ते बा अंड फोडलं बा त्यांना, फोडलं का अंड?
अंडा निघू अंडा निघू
पिल्लू निघत त्याच्यात हो काका बा
हम्म,
घेतला का जीव?
जाऊ दे आता काय करतो,
हा.
वाशीवर आला त्याचा
वास नाही खतात आलं ना ते. कोंबडी खाते म्हणले अंडा येणारच त्याच्यात, आहे की नाही? राव चला, हे असा उद्योग चालू आहे आमचा.
अंड यायला काही बाटल्या बी येतात.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो, न्यू ब्लॉगमध्ये भेटू आपण, न्यू ब्लॉग.
बागाल म्हण चांगलं पाय मग.
चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.